नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया.
बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान बाळासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तहसीलदारची बदली करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय इथं वाद्य वाजवून आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर शेवगाव येथील तहसीलदार श्री सांगडे साहेब यांच्या कामकाजाची चौकशी होऊन त्यांची बदली करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर इथं जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. वाद्य वाजवून आणि जागर गोंधळ करून आंदोलन करण्यात आलं. संघटनेच्या माध्यमातून निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. तर शेवगावचे तहसीलदार श्री सांगडे साहेब हे भटक्या विमुक्त आदिवासी, SC, ST आणि OBC इत्यादी लोकांचे कोणतेही कामं जाणीवपूर्वक करत नाही. कार्यकर्त्यांना उद्धट आणि उर्मट वागणूक देऊन उडवाउडवीची उत्तरं देऊन वाट लावतात. ते स्वतः जनतेचे नोकर न समजता मालक समजून वागतात. त्यांच्या या कामकाजाला गौतम कारभाराच्या विरोधात शेवगावचे नागरिक वैतागलेत. मनमानी कारभार सुरू असून आंधळं दळतळ्या आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती कार्यालयीन सर्वच विभागात सुरू आहे. शासकीय कर्मचाऱ्यांजवळ बाहेरील खाजगी व्यक्ती बसलेली असून त्यांना कोणत्याही प्रकारचं मानधन नसताना जनतेकडून पैसे घेतल्याशिवाय कामं केली जात नाही. पुरवठा खात्यामध्ये खाजगी व्यक्ती बसवून रेशन कार्ड तयार करतात. ऑनलाईनच्या नावाखाली जनतेची पिळवणूक चालू आहे. कार्यालयाचं कामकाज संपल्यानंतर सायंकाळी 5:30 ते 6 नंतर आर्थिक तडजोडी करून कामं केली जातात. या सगळ्या कारभारामुळे शेवगावचे तहसीलदारांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना बहुजन मुक्ती संघटनेतर्फे वाद्य वाजवून आंदोलन करण्यात आलं आहे. या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय इथं बहुजन मुक्ती संघटनेतर्फे वाद्य वाजवून आंदोलन करण्यात आलं. यावेळी उपस्थित बाळासाहेब गायकवाड, अशोक ससाणे, उत्तमराव सावंत, हाजी बाबूलाल शेख, अशोक दळवी खंडागळे, अशोक पाटोळे, लक्ष्मण काशीद, प्रवीण दुबे, कोमल पवार, राखी वाघ, साईनाथ पवार, प्रवीण निकम, आनंद पवार, सोनाली पवार, सुनीता निकम, उषा पवार, अनेक नागरिक आंदोलनकर्ते उपस्थित होते. नागरिक त्रस्त झालेत म्हणून बहुजन मुक्ती संघटनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
मी बाळासाहेब शामराव गायकवाड, बहुजन मुक्ती संघटनेचा अध्यक्ष.
गेल्या डिसेंबरपासून शेवगावचे जे तहसीलदार आहेत प्रशांत सांगडे साहेब, त्यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी. त्यांनी दोन खनिज झालं, रेशन दुकान झालं, वाळूची तस्करी झालं, येण्याचे प्रकरण असो, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गैरव्यवहार चालू आहे.
कोट्यावधी रुपये भ्रष्टाचार केलेले.
करोडो रुपयाचा आजही त्या हप्ते त्यांचा खाजगी ड्रायव्हर हप्ते गोळा करतो, पैसे घेतात. पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. आम्ही वारंवार त्या ठिकाणी चकरा मारल्यानंतर कार्यकर्त्याला अपमानास्पद उद्धट पद्धतीची वागणूक देतात. अतिशय गुरमट आणि नालायक माणूस आहे. माझं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की त्याची उचल बांगडी त्या ठिकाणाहून झाली पाहिजे. गोरगरिबाच्या कामासाठी जर गेलो तर ते कार्यकर्त्याला जेव्हा कार्यकर्त्याला वेळ आकडा बोलून वाटा लावतात. 5:30-6च्या नंतर दरवाजा लावून त्यांचं तहसीलचं कामकाज सुरू होतं. आणि रेशन दुकानाचे मी तुम्हाला फोटो वगैरे सगळे पाठवलेले आहेत. कलेक्टर साहेबांशी माझं बोलणं झालं. दुकानं दरवाजे बंद करून बाहेर एक माणूस राखण बसतो आणि आतमध्ये सगळ्यांचे कामकाज, कुपनाचं काम असो, हे जन्ममृत्यूची नोंद असो, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये. आता त्यांनी काय केलं, रेशन दुकानदारांना कुपनं देण्याचा नवीन रस्ता टाकला आहे. नावं कमी करायचे, नावं वाढवायचे, टाकायचे, नवीन कुपन द्यायचे, दुबार कुपन द्यायचे असले तर त्या ठिकाणी रेशन दुकानदार ते कुपनं नवीन आणून देतो. आमच्या शेवगाव तालुक्यामध्ये जवळजवळ 115 खेडी आहेत आणि 70 ते 80 रेशन दुकान आहेत. 80-70 रेशन दुकानदाराकडं दररोज नाही म्हणलं तरी हलक्या हाताने 10 ते 15 कुपन त्या ठिकाणी नवीन बनवण्याचे येतात. कमीत कमी 5,000 घेतल्याशिवाय ते नवीन कुपनाला हात लावत नाही. आणि ते खाजगी माणसं तहसीलच्या दारामध्ये आता ऑफिसमध्ये बसून, टेबलवर बसून नवीन कुपन तयार करून लोकांना पैसे घेतल्याशिवाय देत नाहीत. आणि हे हप्ता एका गावातून जर 10,000 15,000 तहसीलदारांना मिळत असेल तर असे 70-80 गाव आहेत. गोरगरिबाचं कल्याण आहे, वाटोळ झाल्याशिवाय राहिले नाही. अनेक लोकांचं वाटोळ आहेत. त्या ठिकाणी थंब द्यायचं म्हणलं तरी ते थंबला सुद्धा अडवणूक करतात. अतिशय शैक्षणिक कामासाठी असो, वैद्यकीय कामासाठी असो, ह्या सगळ्या कामासाठी हा माणूस थंबसुद्धा देत नाही. आणि अनेक शैक्षणिक कामाचे विद्यार्थ्यांचे कामं खोळंबली आहेत. त्यांना नॅशनॅलिटी असो, डोमासाईल असो, इतर कोणतेही दाखले शैक्षणिक कामासाठी असो, वैद्यकीय कामासाठी, हा काय त्या कागदाला हात लावित नाही, थंबही मिळत नाही. 8-8 दिवस मालिकरी फरार असतात. त्यांच्या प्रत्येक टेबलवर एजंट बसलेले आहेत. आणि एजंट पैसे घेतल्याशिवाय, जनतेची पिळवणूक केल्याशिवाय कोणतेच काम करीत नाही. आणि यांना काय पगार आहे का तिथं? अजिबात नाही. लोकांकडून पैसे उकळायचे, तेच खायचे आणि लोकांना त्रास देऊन मुद्दाम पिळवणूक करायची. एका एका कागदासाठी 5-5 हजार रुपये, 2-2 हजार रुपये जर द्यावे लागत असतील तर निश्चित प्रमाणामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये मला तर वाटतं आंधळ दळण कुत्रे पीठ खात अशी परिस्थिती झालेली.
अंधेरनगरी चौपट राज, काय म्हणते, चौपट राज चौपट खाच, नुसतं खाजायचं काम सुरू आहे आणि लोकांकडून पैसे काढायचं काम चालू आहे. हा तहसीलदार या ठिकाणून गेला पाहिजे, निलंबित झाला पाहिजे. तेव्हा याला घरी पाठवा. याला गोंदियाला गेलेला हेच परवडून. हा गोंदियाहून आला आणि अतिशय उर्मट पद्धतीने जे ते कार्यकर्त्यांना वागणूक देतो, म्हणून या नालायक तहसीलदारला या ठिकाणून हाकलून दिलं पाहिजे, ही आमची संघटनेची प्रमुख मागणी आहे.
धनवडे, शेवगाव तालुका वडार समाज अध्यक्ष. माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेबांना की मी मुख्यमंत्र्याला तक्रार केलेली आहे. शेवगावचे तहसीलदार जे आहेत प्रशांत सांगडे, हे गोंदियाहून आलेले आहेत आणि त्यांना परत गोंदियाला का पाठवू नये, असे जर कारभार करत असेल तर त्यांनी शासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि गौण खनिजच्या संदर्भात हे 31,46,000 रुपये दंड 4 महिन्यापूर्वी केलेले आहेत बिल्डरची, अद्यापर्यंत त्याची पुढची कारवाई केली नाही. हे बिल्डरची मिलीभगत असल्यामुळं कुठली कारवाई करूच शकत नाही, कारण मिलीभगत असल्यामुळं पैशाची आस जास्त लागलेली आहे. टेबला खोलून पैसे पाहिजेत. काय टेबला खोलून पैसे कसे घेता येईल ते पाहायचं. पुरवठा खात्यामध्ये तसंच, प्रत्येक टेबलावर तसंच आहे. पैसे दिल्याशिवाय काम होत नाही.
खाजगी माणसं
आणि दप्तर दिरंगाई सुद्धा तसेच पडू नये किती दिवसापासून.
दप्तर दिरंगाई अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
हा दप्तर दिरंगाईवर कलेक्टर साहेबांनी याच्याकडे दखल घेतली पाहिजे. कलेक्टर साहेबांनी स्वतः व्हिजिट दिली पाहिजे आणि तिथला कारभार पाहायला पाहिजे. मग त्यांच्या निदर्शनास
रुपयाचा स्टाम्प आहे तो 120 रुपयाला भेटतोय, 20 रुपयाचं तिकीट भेटतंय आणि देणार सही करून घेणारे लोक 150-200 रुपये घेत आहेत टायपिंग करून देणारे. त्याशिवाय ते तहसीलदार काहीच कामं करीत नाही. आणि एक 6 महिने झाले कुपन दिलेलं आहे. मी लोकांची कुपनं जाते घेऊन, तर मला म्हणते उर्जट भाषेमध्ये का नाही करणार सही, नाही करणार अंगठा, जा निघा इथून, शेतूमध्ये जा, जातीचे दाखले नाही होणार ना उत्पन्नाचा दाखला नाही होणार, कोणचंच काम होत नाही त्या तहसीलदाराकडं. त्यांना निलंबित करण्यात यांना हाकलून द्या त्यांना. आमच्या तहसीलमध्ये ठेवू पण नका आणि काही अधिकार पण नाही शेवगावला राहण्यास त्यांचा. त्यांना असं वाटतं की आमचंच तहसील आहे, मी स्वतःचा बॉस आहे त्या तहसीलचा.
समाजते असून आम्ही इथं शेवगाव रहिवासी असून आम्ही इथं आम्हाला रेशन कार्ड भेटत नाही.
ए गोंधळी शिंदे.
आणि रेशन कार्ड भेटत नाही ते भेटत नाही, भेटलं जर एखाद्याला तरी पण त्याच्यावर त्यांना रेशन येत नाही, मग असे धान्य येत नाही.
धान्य देत
त्याच्यावर पोरांचे ऑनलाईन करायसाठी जर गेलो तर चार माणसाचे ऑनलाईन करतात, चार माणसाला चार माणसाचं देतात, चार माणसाचं ते जप्ती करतात, ते काही आम्हाला देत नाही. ते तर सांगायला गेलं तर ते उद्गट बोलतात, उद्गट बोलून आम्हाला हाकलून लावतात, हाकलून लावून मग ते आम्हाला तिथं काही थांबू देत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवते.
नमस्कार. आम्हाला दादा कुपन नाही, जातीचा दाखला नाही आम्हाला.
नाव सांग, तुझं नाव सांग.
माझं नाव दादासाहेब शिंदे, शेवगावचे, राहणार गोंधळी.
पुढं सांग.
कुपन नाही आम्हाला, जातीचा दाखला नाही दादा आम्हाला, काय घरकुल नाही आम्हाला, पोरं शाळात नाही, शाळेत गेल्याच्या नंतर मुलाला ते लागतं दाखला दुखला ते सुद्धा नाही.
पोरं शाळेत नाही, जन्म दाखले नाही,
हो, जन्म दाखला नाही.
दाखले नाही, हे नाही, काय नाही, कोरोनाचं शिक्षण नाही.
आता कोणी काय म्हणतात सह्या लागत्या, आता आपला अंगुठा चाला ना आता.
काहीच नाही त्यांना रेशन काही नाही.
काय केलं पाहिजे?
काय तर बदल पडायला पाहिजे साहेब, जातीचं दाखलं कुपन एवढं भेटायला पाहिजे आम्हाला.
काय केलं पाहिजे
म्हणजे जिल्हाधिकाऱ्याला माहिती जिल्हाधिकारी साहेबांना काय मागणी करता?
हो, हा, जातीचं दाखलं नाही, हेच मागणी आमची ओली, कुपन, जातीचं दाखलं.
दाखले हेच, दुसरं काय?
तहसीलदार येत नाही, आकडून द्या.
हा, तहसीलदार काय येत नाही, तहसीलदार काय कामं घेत नाही गोरगरिबीच्या मनावर, त्यांच्या खरं बघायला पाहिजे, त्यांना हाकलून द्यायला पाहिजे.